देवळालीत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती विविध उपक्रमात साजरी. देवळाली कॅम्प साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने 104वी जयंती देवळाली कॅम्प येथील जुन्या बसस्थानक परिसरात अभिवादन करून साजरी करण्यात आली. या प्रसंगी रवींद्र भदाणे, आमदार अहिरे, विश्वनाथ काळे, सिद्धार्थ पगारे, राजू शेठ वैरागर, सचिन ठाकरे, तानाजी करंजकर, भगवान कटारिया, RD Jadhav, Ashok Salve, Arun Jadhav, Raju Jadhav, Nilesh Bengali, Rajendra Jadhav, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांत लांडगे, कार्याध्यक्ष मनीष ससाणे व कार्यकारिणीच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. मध्यरात्री वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. दुपारी गुरुद्वारा रोडवरील महालक्ष्मी मंदिर परिसरात समितीच्या वतीने भोजनदान करण्यात आले, तसेच रक्तदान शिबिरही करण्यात आले. सायंकाळी साठेनगर व सहा चाळ येथून मिरवणूक काढण्यात आली. या उत्सवाच्या यशस्वीतेसाठी समितीचे अध्यक्ष चंद्रकांत लांडगे, कार्याध्यक्ष मनीष ससाणे, भारत वाघमारे, रवींद्र बोराडे, उपाध्यक्ष चिटणीस राहुल सकट, सरचिटणीस अध्यक्ष अक्षय भालेराव, खजिनदार शैलेश बोराडे, सहखजिनदार बापूसाहेब गावित, रोहित भारस्कर आदींसह समाजबांधव प्रयत्नशील होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.